श्री स्वामी समर्थ. Brahmand Nayak shree swami samarth चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण संकल्पयुक्त स्वामी चरित्र 108 पारायण कसे करायचे ते जाणून घेणार आहोत. ज्या घरामध्ये 108 स्वामी चरित्र पारायण होतात तेथे एकही प्रश्न महाराज शिल्लक ठेवत नाहीत. 108 पारायण कमीत कमी 108 दिवसात किंवा 4 महिन्यात कंप्लीट करायचे आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात 108 पारायण कसे करावे. सर्वप्रथम कोणत्याही शुभ दिवस किंवा गुरुवार शुभ दिवस बघून आपण पारायणाला सुरुवात करू शकतो. पारायण सुरू करण्याआधी आपण श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन नारळ, खडीसाखर, हार, अगरबत्ती ठेवून महाराजांना सांगून यायचं आहे की हे श्री स्वामी समर्थ महाराज, मी आज तुमचे श्री स्वामी चरित्र सारामृतांचे 108 संकल्पयुक्त पारायण करणार आहे, तरी ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्यावी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असे म्हणून स्वामींना मुजरा करून घरी यायचे व शुभ दिवशी पारायणाला सुरुवात करायची. पारायणाची पूजा मांडणी कशी करायची, तर आपल्याकडे महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो असेल तर एक पाट घेऊन त्यावर लाल कपडा अंथरून विड्यावर सुपारी ठेवून पूजा मांडणी करायची. रोज सुपारीची पूजा करावी. गणपती बाप्पाला लाल फूल व्हावे. प्रथम स्मरण करावे, नंतर संकल्प करायचा. हातात थोडे पाणी घ्यायचे, त्यावर अक्षदा, हळद कुंकू टाकायचे आणि म्हणायचे, मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्तम. आपले गोत्र उच्चार करायचा. माहीत नसेल तर काश्यप म्हणायचे. मनातली इच्छा बोलून हातातील पाणी ताटात सोडायचे. नंतर स्वामी स्तवन घेऊन पारायणास सुरुवात करावी. 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन झाल्यास आपले एक पारायण संपन्न झाले असे समजावे. 108 दिवसात पारायण करायचे आहे. ही सेवा करतात आपल्याला मासिक पाळी किंवा सुतक पडल्यास ते दिवस वगळता आपल्याला पारायण 4 महिन्यात कंप्लीट करता येते. तर पारायणाचे नियम: परान्न घ्यायचे नाही, अंडी मांसाहार करायचा नाही. तर परान्न खाल्ल्यानंतर नकारात्मकता येते, म्हणून परान्न वर्ज्य करावे. आपल्या पारायणात अडथळे निर्माण होतात, पारायणात खंड पण पडू शकतो. पारायण काळामध्ये कोणाची निंदा करू नये, कोणाला वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखवू नये. दारात कोणी आले तर त्यांना विना हाती पाठवायचे नाही, त्यांना काहीतरी खायला द्यायचे. श्री स्वामी समर्थ. हे पारायणाचे नियम.
श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.